माझी लाडकी बहीण योजने याचा तिसरा हप्ता ज्या ज्या महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाहीये त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे आणि या अपडेटला तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओला तुम्हाला पूर्ण बघायचं आहे. सरकारने नवीन अपडेटनुसार काय सांगितलेलं आहे, तुमचा जो तिसरा हप्ता बाकी आहे पंधराशे रुपयाचा तो केव्हा येणार आहे आणि ज्या ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरले असतील तर त्यांचे तीन हप्ते कधी येणार आहेत याच्याबद्दलची मोठी अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. नमस्कार, मी Pravin Kumawat तुमच्यासाठी असे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणत राहतो आणि तुम्हाला ऐकवत राहतो. तर सरकारच्या या अपडेटनुसार ज्या ज्या महिलांचा शेवटचा म्हणजे तिसरा पगार आणि सप्टेंबर महिन्याचा पगार बाकी असेल किंवा ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही रुपया मिळालेला नाहीये तर त्यांच्यासाठी अपडेट आहे की हे तुमचे जे साडेचार हजार रुपये आणि ज्यांचा एक हप्ता बाकी आहे त्यांचे पंधराशे रुपये सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. म्हणजेच तारीख सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या चार तारखेपैकी कोणत्या तरी एका तारखेला तुमच्या खात्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत असं एका कॉन्फरन्समध्ये महाराष्ट्राचे सीएम एकनाथ शिंदे हे म्हटले होते. अनेक लोकांनी कयास लावला होता की पंधरा तारखेपर्यंत आपल्या खात्यांमध्ये पैसे पळून जातील, परंतु तसं न होता आता नवीन अपडेटनुसार एकनाथ शिंदे हे म्हटले की सप्टेंबर महिन्याच्या शेवटी शेवटी तुम्हाला तुमच्या खात्यांमध्ये हे पैसे मिळणार आहेत. तर तुम्हाला चिंता करण्याची कुठलीही गोष्ट नाहीये. बघूया वाट सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत. आणि दुसरी महत्वाची अपडेट अशी की आतापर्यंत ज्या महिलांना असं वाटत होतं की ऑगस्ट महिन्याच्या एकतीस तारखेला जी मुदत दिलेली होती तोपर्यंत माझा फॉर्म तर भरला गेला नाहीये, परंतु आता मी हा फॉर्म भरू शकतो का, त्यांच्यासाठीही नवीन जी आर आणि अपडेट आलेला आहे की त्याही महिला सप्टेंबर महिने आणि आताही ते फॉर्म भरू शकतात आणि पुढच्या महिन्यापासून त्यांना याचा लाभ मिळाल्याशिवाय राहणार नाही असं स्पष्ट सरकारकडनं करण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि ज्या महिलांना हा अपडेट माहिती नाही त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, तुमच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तोपर्यंत गुड बाय.